8 ऑक्टोबर 2025 रोजीची रात्र होती. मुंबई गोवा महामार्गावर शेकडो महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाच्या लालपरी गाड्या धावत होत्या. फक्त त्या रस्त्यावर लालपरी गाड्या दिसत होत्या आणि त्या लालपरी गाड्यामध्ये सर्व कुणबी बांधव बसले होते आणि ते सुद्धा मुंबईकडे रवाना होत होते. त्यांना आपला हक्क मिळवायचा होता, कारण मराठ्यांनी शासनाच्या मदतीनं कुणबी बांधवांना दिलेल्या आरक्षणामध्ये हात घातला होता आणि ते या कुणबी बांधवांना नको होतं. रात्रभर या गाड्या धावत होत्या. जिथे जिथे गाड्या थांबत होत्या तिथे जत्रेचं स्वरूप दिसत होतं आणि हळूहळू या गाड्या आझाद मैदानाकडे पोचल्या. आझाद मैदानाकडे पोचल्यानंतर लोक, कुणबी बांधव शिस्तबद्धपणे मैदानात जात होते आणि हा यांचा शिस्तबद्धपणा पाहून संपूर्ण मुंबईकर मंडळींनी तर तोंडात बोटच घातली, कारण याच्यापूर्वी झालेला मोर्चा, मराठ्यांचा मोर्चा आणि हा मोर्चा याच्यामध्ये जमीन अस्मानाचा फरक होता. हळूहळू मोर्चेकरी म्हणजे कुणबी बांधव या आझाद मैदानाकडे पोचले. शिस्तबद्धपणे सर्वांनी आपापल्या जागेवर बसायचं काम केलं. शांतपणे हा मोर्चा चालला होता. मला वाटतं साधारण 12 वाजले होते आणि या मैदानात मुंगीलाही शिरता येणार नाही एवढी गर्दी झाली होती. तरीसुद्धा कुणबी बांधव शांत होते. शांतपणे मैदानाच्या बाहेर असलेल्या परिसरात फुटपाथवर उभे होते. फुटपाथवर उभं राहताना सुद्धा त्यांनी काळजी घेतली होती. कोणीही रस्त्यात उतरलं नव्हतं, कुठल्याही वाहनाला अडवलं नव्हतं. पण त्यांनी मनात एक ठाम निश्चय केला होता, जर का आमच्या मोर्चाची दखल शासनानं घेतली नाही तर मात्र बरोबर 5-5:30 वाजता मंत्रालयावर धडक मारायची आणि ही धडक मारताना मग शिस्तबद्धपणा सोडायचा, हे नक्कीच होतं. आणि हेच चित्रीकरण मी आपल्या दाखवतोय, जरूर पहा.
संख्येने आपण कोकणामध्ये आहोत याची जाणीव सरकारला आहे, परंतु हे ढोंगी सरकार, खोटं सरकार जर म्हटलं तर अतिशयोक्ती होणार नाहीये. आपल्याला कल्पना आहे, गेल्या 2 सप्टेंबरला मराठ्यांना हैदराबाद गॅजेटरच्या आधारे जे आरक्षण दिलंय ते आरक्षण सरकारला पहिली गोष्ट हे माहिती आहे की आरक्षण देण्याचा अधिकार महाराष्ट्र शासनाला नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, सरकारला हेही माहिती आहे की
लक्षात घ्या सगळ्यांनी, एक गोष्ट लक्षात घ्या, मला परिवाराच्या सगळ्यांचा विषय डोक्यात घेऊन चालणारा माझ्या नेतृत्व आहे आणि संघाध्यक्ष तुम्हाला नाराज करणार नाही याची आम्हाला शक्यता आहे.
हॅलो अध्यक्ष साहेब, अध्यक्ष साहेब समोर आहे, समोर. अध्यक्ष साहेब, आमची एकच मागणी आहे, आम्हाला आज रात्री 10 वाजले तरी चालतील पण आम्ही इथंच बसू. आता इथं मंत्री नाही तर मोठा कोणतरी आला पाहिजे, या देशाचा मुख्यमंत्री नाहीतर मुंबईत जाणारे मंत्री तरी आले पाहिजे, अन्यथा आम्ही आज ग्राउंड सोडणार नाही. उठून आम्ही इथंच बसू, रात्रीपर्यंत इथंच बसू, पण मंत्री नाही तर कोणतरी मोठा आला पाहिजे तरच. हा लक्षात ठेवा, इतके आलेले नाही, 7 जिल्हे आमचे नाही म्हणून तर आमची विनंती सांगतोय आणि विनंती सांगतोय साहेब, ही आमची सगळ्यात मला
हे 2 मिनिटं ऐका, हे 2 मिनिटं ऐका, 2 मिनिटं ऐका,
सर्वांनी शांत व्हा, ऐका युवकांनी 2 मिनिटं.
2 मिनिटं ऐका. एक लक्षात घ्या, तुमचा अध्यक्ष स्वतः डीसीपी कडे गेला नाही, त्यांनी फोन केलं की तुम्ही या, म्हणून आपले 2 प्रतिनिधी त्यांच्याकडे गेले. त्यांनी सांगितलं की पुढची तयारी करतो, त्यांना आता समोर येऊ द्या. तुमचं जे म्हणणं आहे ना की कोणतरी मंत्री पाहिजे, कोणतरी मुख्यमंत्री उपयोग पाहिजे, त्यांना आपण तसं सांगू, इथे तुम्ही आम्हाला व्यवस्था करा, नाही तर आम्ही येतोय. तोपर्यंत तुमच्यात पण हिंमत ठेवा. नाही तर आता एक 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 साईडनी जाऊन घरी जायचा बंदोबस्त करत असेल, नाही तर इथे आम्ही जायचं खुर्च्या हे करत. सर्वांच्याच हिंमत ठेवा.
आपण सहन करून घेणार नाही. कुणबी समाजाचा हमारी मांगी पुरी करो, नाहीतर खुर्ची खाली करो. महाराष्ट्राच्या आराध्य दैवत तुकाराम महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन तुम्ही आधी नका करू भाषण, येऊ दे त्यांना, येऊ दे त्यांना साहेब, नंतर करा. आझाद मैदानातून कुणी बाहेर जाऊ नका, कुणी बाहेर जायचं नाही.
अरे आता युवकांना माझी विनंती आहे, आता
अरे हमसे जो टकराएगा, अरे हमसे जो टकराएगा. बांधवांनो, एक लक्षात घ्या, मी एक संघाचा माजी सरचिटणीसच्या नात्याने फक्त मी तुमच्याशी संवाद साधतोय. या ठिकाणी मान्यवरांचं करायला लावलं तर आपण हटायचं नाही. करायला अरे एक मिनिट मित्रा, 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 एक मिनिट, एक मिनिट. मी पण तुझ्यासारखा तरुण होतो रे, जरा थांब. हा, तेव्हा आता या ठिकाणी आपला निरोप पोहोचलेला आहे, आपल्या सगळ्या भावना आहेत त्या ठिकाणी कळवलेल्या आहेत आणि म्हणून आपण सगळ्यांनी आता एक काम करा.